परीक्षेमध्ये हा प्रश्न सर्वात जास्त वेळा विचारलेला आणि नंबर ऑफ टाइम्स विचारतो. Handshake म्हणजे हस्तांदोलनवरील प्रश्न आहे हा. काय म्हटलंय बघा, एका वर्गातील चौदा विद्यार्थ्यांनी एकमेकांसोबत हस्तांदोलन केलं म्हणजे Handshake केले, तेव्हा एकूण किती वेळा हस्तांदोलन झाले असं विचारलंय. संपल एका फॉर्म्युला याचा. काय फॉर्म्युला आहे बघा, N N minus one divide by two. बस तुम्हाला एन ची व्हॅल्यू इथं जे हस्तांदोलनाची संख्या दिली आहे हँडशेकची ती लिहायची आहे. म्हणजे चौदा मल्टिप्लाय बाय चौदा मायनस एक डिवाइड बाय किती करायचे, टू करायचे, म्हणजे fourteen into thirteen divide by two, बरोबर आहे. आता बरेच जण मल्टिप्लिकेशन करून डिवाइड बाय टू पण आन्सर काढू शकतात, पण इथं काटछाट होते, म्हणजे दोन्ही ह्याच कजाला चौदाला भाग जातो, सातचा भाग गेला, इथे राहिले सेवन मल्टिप्लाय बाय थर्टीन आणि तेरा साती किती होते बाबा एक्क्याण्णव, जे की उत्तर नंबर तुम्हाला चार पाहायला मिळते. हा प्रश्न सरळ सेवेला आलेला आहे, परंतु बरेच विद्यार्थी म्हणणार की सर आम्हाला हाय लेवलचे प्रश्न पाहिजे, तर हा एक समोरचा प्रश्न आहे, हा आपण उद्याला घेणार आहे, ज्याला सॉल्व्ह करायचं त्यांनी सॉल्व्ह करा, कंबाईनला आलेला प्रश्न आहे. ओके, यामध्ये हस्तांदोलन असं न म्हणता, Handshake असं न म्हणता, परंतु प्रश्न जो आहे ना तो त्याच पॅटर्नचा आहे. तर ज्यांना उत्तर येते त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.